जाई काजळ प्रस्तुत मैत्र हे शब्द सुरांचे. रसिक हो, ज्येष्ठ शास्त्रीय गायक आणि संगीत समीक्षक अमरेंद्र धनेश्वर आपल्या भेटीला येत आहेत मैत्र हे शब्द सुरांचे या मालिकेत.
या कला संगीताची मुळं किंवा त्याचा प्रभाव हा जनप्रिय संगीतात किंवा पॉप्युलर संगीतामध्ये दिसतो.
बरोबर.
आणि तो वेगवेगळ्या प्रकारे प्रकट होतो.
या मुलाखतीच्या दुसऱ्या भागाचं प्रसारण रविवार दिनांक 15 सप्टेंबर रोजी रात्री 8:30 वाजता आणि पुनःप्रसारण रविवार दिनांक 22 सप्टेंबर रोजी सकाळी 10 आणि सायंकाळी 5 वाजता फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर. प्रस्तुतकर्ता जाई काजळ. परंपरा 70 वर्षांची.